कोरोना या संसर्गजन्य आजाराने काही वर्षांपूर्वी धुमाकूळ घातला होता. आजाराची सुरुवात चीनमधील वुहानमधून झाली होती. आता पुन्हा एकदा चीनमधूनच कोरोनाचं संकट आलंय. यावेळेस चीनमधील हाँगकाँगमधून कोरोना पसरण्यास सुरुवात झाली आहे. तर सिंगापूर या देशात देखील कोरोनाचे रुग्ण आढळून आले आहे. आशियाई देशामध्ये मागील काही दिवसांपूर्वी कोविड रुग्ण आढळले. तर सिंगापूरमध्ये 14,000पेक्षा जास्त तर चीनमधील हाँगकाँगमध्ये 80पेक्षा जास्त वृद्ध हे कोविड पॉझिटिव्ह आढळले आहे. हाँगकाँगमध्ये कोरोनामुळे 30 वृद्धांचा मृत्यू झाला आहे. यामुळे हाँगकाँगमध्ये कोविडचा अलर्ट जारी करण्यात आला आहे. वृद्धांना घरातच राहण्याचं आणि तब्येतीची काळजी घेण्याचं आवाहन करण्यात आलं असून थायलंडमध्ये देखील आता कोरोनाचे नवीन रुग्ण आढळण्यास सुरुवात झाली आहे. भारत सरकारच्या डॅशबोर्डनुसार देशामध्ये 257 कोविड अॅक्टिव्ह रुग्ण आढळले आहे. या रुग्णांवर उपचार सुरू आहे. तर देशातले आढळलेले कोविड रुग्ण हे उपचारांनी बरे होतील अशा स्थितीमधले आहेत. सर्व रुग्णांवर उपचार सुरू असून सनरायझर्स हैदराबाद या आयपीएल संघाचा सलामीवीर ट्रॅव्हिस हेड याला देखील कोरोनाची लागण झाली आहे. कोरोना संदर्भात बातम्या येऊ लागताच आता पुन्हा एकदा नागरिकांना लॉकडाऊनची चिंताही सतावू लागली आहे. अद्याप सरकारने लॉकडाऊनची घोषणा केली नाही आहे. नागरिकांनी घाबरू नये, पण डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय उपचार करू नये आणि तब्येत बिघडल्यास मास्क लावून डॉक्टरांना भेटावं असं आवाहन भारत सरकारकडून करण्यात आलं आहे.